आणि उपस्थित सर्व शेतकरी कष्टकरी बांधव खरं म्हणजे आपल्याला आज कोणावरही टीका करायची नाही टीका करायसाठी काही आम्ही आलो नाही मी तुम्ही पाहिलं असेल गेल्या पाचशे वार्षिक मध्ये ज्या ज्या वेळेस आपल्या गावामध्ये आलो त्या त्यावेळेस कुठलीही टीका कोणावर मुलाचं वाईट मुलाचं चुकीचं मुलाचं खोटं बोलाच हे आम्ही गेल्या पाचशे वार्षिक मध्ये केलं नाही पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किमान पाच ते सहा सभा आपण इथं घेतल्या याच ठिकाणी घेतल्या त्या विविध विकास कामाच्या निधीच्या अनुषंगाने घेतल्या जे काही काम आपल्या गावामध्ये आणलं असेल त्याचं उद्घाटन लोकार्पण आपण केलं आणि ते काम तुमचं स्वाधीन करण्यासाठी इथं सभा आपण बऱ्याच वेळा घेतल्या परंतु आज भावानं मी तुमच्याकडे यासाठी आलो आहे की गेल्या पाच मध्ये नुसतं काम आणि काम विकासाने विकास या मतदारसंघात जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल यासाठी मी सातत्यानं पाच वर्ष अखंड कोरोना असू दे गारपीट असू दे अवकाळी पाऊस असू दे काय निसर्गाचं जे राहील ते राहू दे परंतु या मतदारसंघामध्ये विकास कामाची जी की घोडदोळ आहे ही कमी पडता कामाने या भावनेनं पेटून उठून सातत्य ठेवून पाच वर्ष काम आणले आता मला माहित नव्हतं हे असे गळबड होईल म्हणून म्हणजे घरात झगलं लागेल म्हणून मा माय बापाला मारलो बापाने मायला मारलं म्हणजे शरद पवार साहेब अजित पवार साहेब अल्लग अल्लग झाले दोघांची भानगड झाली दोघांचं मेगासिन पडलं नाही दोघं वेगवेगळे झाले अल्लागल्ला घर बांधले हे काय महाराज आहे काय मी म्हटलं का द्या का तुम्ही झगडे करा म्हणून हा काय समजायचं तुझ्या अरे त्यांचं दोघांचं पटलं नाही ते दोघं जण वेगवेगळे झाले परंतु या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी लोकांकडे जातो त्या लोकांची भावना एकच राहते की देवेंद्र तू मुंबईत काय माशा शिल्त तिकडे आम्हाला काही घेणं देणं नाही आमच्या मतदारसंघात निधी आ कामान जास्तीत जास्त काम आम्हाला करून दाखव हीच भावना सातत्यानं तुमच्या सगळ्यांची स्टार राह आणि मग ती भावना जोपासण्यासाठी मला सरकार सोबत राहावं लागते लक्षात घ्या मला सरकार सोबत राहावं लागते त्या जितेंद्र आव्हाड सोबत राहून मला निधी भेटत नाही शरद पवार साहेबांसोबत राहून मला निधी भेटू शकत नाही मला सरकारचा असणारा जो मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल दो, दो या लोकांसोबत मला जुळून घ्यावं लागते कारण जुळून घेतलं नाही तर निधी भेटत नाही निधी भेटला नाही तर तुम्ही गावात ठेवू देत नाही अशा सगळ्या कंडिशन राहते आणि मग सांगतो आपल्या या सगळ्या पुढाऱ्याला चॅलेंज आहे अमोल निवडणूक अशी झालेली आहे एक, एक सगळ्या आपल्या बापाचा आप वारसा टिकवासाठी पोरगा उभा राहिलेला आहे बरोबर ना खडम शब्द येते शब्द मोठा भरणार नाही बाप आमदार होता आजाद सावकार होता बाप आमदार होता त्याच्या कोरगा तुझा पोटले जन्म झाला आता त्याला परत आमदारकी पाहिजे आणि त्याच्या पोटल्यात पैदा झालेलं तर त्याला उद्या तुम्ही आमदारकी तुम्हाला द्यावं लागेल तुम्हाला द्यावंच लागेल कारण पिढी जात आज पंजूबा बाप कोरगा हे सगळं लागलं होता मागे हे तुमचा पिक्चर सोडणार नाही आता तुम्हाला निवडणं द्यावं लागेल दुसरं आहे इकडे आमचं दुधारीवाले उभे आहे तुतारीवाले उतारीवाल्याची गतमोठी वाईट आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं काही काम नाही कोणी मोजत नाही आणि हे थे। सगळे ठेकेदार आहे सगळे ठेकेदार कोणी रोडचा ठेका घेऊन राहिलं कोणी नालीचा ठेका घेते कोणी बिल्डिंग मारायचा ठेका घेते कोणी मच्छर पकडाचा ठेका घेते अनेक कामं अनेक ठेके अलग पद्धती करते सगळ्या लोकं घ्यायला लागलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ उमेदवाराचं काही विचार होतं काही चांगला माणूस आहे भला माणूस आहे मी काही वाईट बोलणार नाही अतिशय चांगला माणूस आहे <laughs> तो तो कचाडा सापडलेला आहे आमचं कच या सगळ्या हे जे जहालवादी आहे त्या जहालवादी माणसाचा कच सापडलेला आहे कसा सापडला हे तुम्हाला सगळे माहिती आहे नव्याला सांगायचं कारण नाही लोहान तो सुद्धा ठेकेदार आहे त्याच्याकडे दुसरी पिया पोकणे आणि सगळे ठेकेदारी त्याची चालते देवेंद्र भुयार एकमेव कॅन्डिडेट असं आहे माझ्या बापाचा कुठला कारखाना नाही मय बाप नहीं, मैं नहीं, मैं नहीं, चा, चा, का अध्यक्ष नाही मय माय त्याची डायरेक्टर नाही मै बही त्याची सचिव नाही माया घरात कुठल्याही कंपनीचं कारखान्याचं काम देवेंद्र भुयार नावाच्या नाही मी आज गर्वाना अभिमानाला सांगतो गेल्या पाच वर्षमध्ये पस्तीस वर्षाचा ज्या वेळेस तुम्ही मला निवडून दिलं त्यावेळेस देवेंद्र भुयार नावाचा कार्यकर्ता ना हा ती तीस वर्षाचा होता वयाच्या तिसऱ्या वर्षी तुम्ही सगळ्यांनी मला विश्वास टाकला अरे तुम्ही पैसे द्या द्याल करोडाचा व्यवहार कराल पण माणूस मत देत नाही मत तुम्ही मत डोळ्यावर पट्टी बांधून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकून मला फुकट तुम्ही मत दिला वर्गणी सुद्धा तुम्ही दिली दिली या गावातून वर्गणी सुद्धा त्या काळामध्ये मले झाले आणि मग आपण काम करायला लागलो ज्या वेळेस काम करायला लागलो त्यावेळेस ज्या वेळेस निवडून आलो आणि लगेच कोरोना बोकांडीत बसला काही लोक का मला लागले का भेर निवडून आला मग मग कोरोना आला निवडून मोडशी आणि मग कोण लागले सहा महिन्यांना वर्षभर ना, ना का हा मतदारसंघ दहा वर्ष मागे गेला म्हणजे दहा वर्ष किती वर्ष सांगे दहा वर्ष मागे गेला म्हणजे आज मी गर्वाना आणि अभिमाना सांगतो या मतदारसंघामध्ये या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक आहे तुम्ही अनेक नाळे पावसाळे पाहिलेले आहे आम्ही तरुण पण तुम्ही बरेच वर्ष तुम्ही अनेक आमदार आणले अनेक आमदार पलटवलेले आहे मी सगळ्या ज्येष्ठ लोकांना आवर्जून विनंती करून सांगतो ध्यान जरा मग ऐका या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढा निधी हे सगळे आमदार खासदार मंत्री जेवढे लोक झाले असेल त्या लोकांनी आणू शकले नाही तेवढा निधी या एकतीस वर्षाच्या तरण्या बाळ देवेंदा ठेवलेला आहे एकतीस वर्षाच्या कार्यकर्त्यानं आणि मग सगळ्या सगळ्याचे काही वाड्यावाले आहे यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं सगळ्यांना कालाबुला लागलं यांना नाही झालं का पस्तीस वर्षाचा पोटा जर एवढं काम आणू शकत असेल उद्या आपली वाड्यावर दुकानदारी बंद झाल्याशिवाय राहणार नाही वाड्याला तुला थोडावं लागेल त्या वाड्यावर तुला थोपावं लागेल अशी भीती त्यांना वाटायला लागली कारण देवेंद्र भुयारांना वाड्यावर राजकारण धडीवर आणलेलं आहे सांग सामान्य माणसावर राजकारणाची काय राहते कशी आमदारकी राहते आमदारकीचा काय लाभ भेटते आमदारकी कशी राहते धडीवर अनुदवण्याचं काम के केलेलं आहे आणि मग हे सगळे पुढारी अमोल आमच्या विरोधात आहेत एक सुद्धा मोठा पुढारी नाही सगळे सामान्य आहे तरुण आहे हे हो काही पुढारे माझ्या भाग नाही एक तर माझ्या बापाचा वारसा नाही राजकारणाचा मी सामान्य घरातून आलेला कार्यकर्ता आहे माझ्या घरात आमदार नाही खासदार नाही कोणी चिवचिव नाही काही नाही सामान्य घरात कोटी मी जन्मला कार्यकर्ता आहे आणि मग कुणाला सहन होत नाही आज या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो मग मी गेल्या पाच वर्षी मध्ये संघटना उभी केली नाही पक्ष उभा केला नाही माणसं तयार केले मी आवर्तून तुम्हाला सांगतो या मतदारसंघामध्ये पूर्वी अंगदा एकोणीस शिव्या होत्या एकोणीस आज साडेतीनशे पेक्षा जास्त जे शिव या मतदारसंघामध्ये आल्या जे काही माझ्याला बोलले तर बापाची प्रॉपर्टी आहे का या मतदारसंघामध्ये दीडशे ट्रॅक्टर होते आज साडेपाचशे ते सहाशे ट्रॅक्टर आले एका माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे का या मतदारसंघात रोलर रोलर म्हणजे विमानाचा ड्रायव्हर भेटते पण रोलरचा ड्रायव्हर माझ्या मतदारसंघात भेटत नाही नाही भेटत मतदारसंघात किमान शंभर रोलर आले आज गिट्टी जर गिट्टी जर मागायला गेले तर गिट्टी भेटत नाही करून भेटत दीड व दोन वर्षाची बुकिंग गिट्टीची सहा महिन्यापूर्वीच होऊन गेली एवढी गिट्टी पानंद रस्ता लागायला लागली या गावातले किमान या गावातले किमान चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचे पानंद रस्ते तोंड भर फसत फसत हे सगळे शेतकरी जात होते हे सगळे सत्र उत्पादक शेतकरी आहे अतिशय बिकट वहिवाट होती डोळ्यात पाणी येत होतं तुम्ही भविष्यातल्या दिवस आठवण करा आज तुम्ही खुर्च लिह बसल्या परंतु गेल्या दोन चार पाच वर्षापूर्वीची असणारी तुमची जे अवस्था होती ती अवस्था तुम्ही आठवण करा काय तुम्हाला लागल्या शेतीमध्ये जाताना परंतु या सगळ्या गोष्टीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं काम देवेंद्र भुयार यांनी केलं मी आज गर्वारेच सांगतो अरे ज्या खात्याचं मंत्री संदीपांनी भुमरे साहेब असेल त्या मंत्र्यांनी सुद्धा एवढा निधी त्यांच्या खात्यातून नेला नाही तेवढा निधी अकराशे किलोमीटरचे पानच त्या देवेंद्र भुयार नावाचा कार्यकर्ता केला अकराशे किलोमीटरचे एवढा अभिमान दिलाय या मतदारसंघामध्ये आरोग्य संस्था उभारल्या आरोग्य संस्था पूर्वीचे हे अमरावती वाले आपले इथं आमदार होते आता खासदार आहे नाही तुम्ही दिली म्हणून मागच्या दरवाच्यातून घडायला जमून घेतलं नोटा देऊन जमून घेतलं इकडनं जमत नव्हतं कारण जनतेनं नापास केलं जनतेनं नापास केल्यानंतर मग काही साधलं नाही म्हणून मग मागच्या दरवाजा रस्ता पकडला या माणसाचं डॉक्टर अनिल बोंडे या नावाच्या गेल्या दहा वर्षाच्या कारखान्यामध्ये एखादं तरी मोठं काम दाखवा हे दाखवा अरे ज्या क्षेत्रात तू आहे त्या आरोग्य क्षेत्रात आहे पिढी तू आरोग्य क्षेत्रात काम करतो एमबीबीएस एमडी म्हणून तू डिग्री लावतो तर मग अशी शपथ घेऊन सांगतो ना या मतदारसंघामध्ये एखादं तरी वेग एखादा तरी दहा फॅनट्या एखादा तरी भेट देऊन भागा करून दाखवला एक तरी त्या उभा करून दाखवलं का तरी दाखव अभिमान भापाची शपथ घेऊन सांगतो या मतदार सैन्यामध्ये दहा उपप्राथमिक आरोग्य केंद्र पाच प्राथमिक आरोग्य केंद्र के चार ग्रामीण रुग्णालय दोन उपजिल्हा रुग्णालय एक जिल्हा रुग्णालय आणि दोन धामाच्या उभं करण्याचं काम ह्याच्या परंतु विकास तुम्ही करू नाही परंतु तुमच्या भोवताली असणारे हे जे काही वर्तुळ आहे याचा विकास मात्र तुम्ही करून दाखवलेला <laughs> वयाच्या पासष्टव्या वर्षी माणसाला जवानी यायला लागली वयाच्या पासष्टव्या वर्षी आमच्यासारख्या दोघांना खर्ज कमी झाला वाढवायचा काही फरक नाही पडत पण पासष्टव्या वर्षी हरकत नाही चिंता करू नका त्यांची स्त्रान बाळ संजय गांधीची योजना आपल्यासाठी तयार आहे चौसष्ट चालू आहे पासष्ट मध्ये आता प्रवेश करणार आहे मी आज तुमच्या सगळ्यांना साक्षीने सांगतो मागच्या वेळेस तुम्ही चांगला काय चिंता करायची अतिशय महत्वाचं सांगायचं झालं मी आज पाचशे वर्षमध्ये पुन्हा हरी टीका केली आहे पुन्हा बोललो नाही बोलण्याचं काही कारण आहे सगळं वडीलधारी म्हणून आपण काम केलं काही बोलण्याचं कारण नाही आपला ट्रॅक विकास कामाचा होता इकडे तिकडे आपलं लक्ष देऊच देऊ द्यायचं नव्हतं विचलित व्हायचं नव्हतं कारण विचलित करणारे अनेक होते पण विचलित जर झालं झाला असतो मतदारसंघामध्ये आज या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या मायबाप जनतेला विनंती आहे की मी पहिल्यांदा ही निवडणूक दुसऱ्यांदा ही विधानसभेची निवडणूक लढायला लागली या निवडणुकीमध्ये मला एक गोष्ट आवर्जून पाहायची आहे एक गोष्ट अशी पाहायची आहे की या मतदारसंघातल्या लोकांना विकास महत्वाचा आहे की त्यांची जात महत्वाची आहे देवेंद्र खऱ्या <प्थाँगा> जर विकासाच्या नावानं जर तुम्हाला मतदान करायचं असेल हा देवेंद्र भयार मोकळा आहे आणि जाती पातीच्या धर्माच्या नावावर जर मत मागायचं काम करत असेल तर देवेंद्र भैराने मत द्यायची ही बाद गरज नाही अजिबात गरज नाही त्या जातीच्या धर्माच्या पंथाच्या पक्षाच्या नाव देवेंद्र भैयारला तुम्ही मतदान करायचं अजी बात नाही कधीही देवेंद्र भैयारला जात धर्म पंत पक्ष पाहायला नाही अरे आमचा जैन समाज असेल त्याने मी निधी दिला मुस्लिम समाज असेल त्याने सुद्धा निधी उपलब्ध करून दिला आदिवासी समाज असेल त्यांना सुद्धा निधी उपलब्ध केला आमचा गरीब बांधव असेल त्यांना सुद्धा निधी उपलब्ध केला सगळ्या समाजाने सगळ्या धर्माने सगळ्या पंथाल घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने या पाचवी वर्षी पुढे देवेंद्र फुयारांनी केलं या मतदारसंघामध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस कब्रस्थान निधी देवेंद्र फुयारांनी उपलब्ध केला आ, बुरुणा। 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 मी कधी पाहिलं नाही खत्र मेरे हिंदू मी अजिबात या मतदारसंघामध्ये एकशे दहा विहारामध्ये बुद्ध विहारामध्ये अभ्यासिका उभा करण्याचं काम बरोबर प्रविंदा मानकडे का गुरु आहे रिंद गुरुवाले एकशे दहा बुद्ध विहारामध्ये अभ्यासिका उभा करण्याचं काम देवींद्र विहारांनी करून दाखवलेलं आहे मी कधीही धर्माचं पंथाचं राजकारण केलं नाही परंतु काय ही निवडणूक मात्र जातीवर लिहून ठेवलेली आहे सगळ्या समीकरण त्यांनी जातीवर जोडलेलं आहे का जातीच्या जा वर्षाला आमदार निवडून येणार आहे अरे अशा जातीच्या जा पंथाच्या जा धर्माच्या नावावर निवडणुका जर झाल्या तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटना आहे हे मात्र कधीही पवित्र राहू शकणार नाही हे दुःख तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला सल्ल केल्याशिवाय राहणार नाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो कॉन मी या मताचा जोगवा तुम्हाला मागायला आलेला आहोत गेल्या पाचशे वार्षिकमध्ये मध्ये जे काही मी विकास कामं केले असेल त्या विकास कामाच्या झोरावर तुम्ही देवेंद्र उभ्या मतदान करायचं जाती पातीच्या नावावर देवेंद्र उभ्या मतदान करायचं नाही जे काम केलं असेल के ते उभ्या तुम्ही मान्य केलं पाहिजे आणि जे केलं नसेल त्याची भविष्याची तयारी म्हणून ते सुद्धा सूचना देवेंद्राने केली पाहिजे का देवेंद्र हे काम त्या सुटलं त्या हातानं सुटलं हे काम पूर्ण तास तू देण्याशिवाय राहू नको ते देवेंद्र पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आज या सभेच्या निमित्तानं सगळे मायबाप जनता तुम्ही एकत्रित झाले मी पस्तीस वर्षाचा कार्यकर्ता आहोत मी तरुण तरुण पोरगाव माझ्या आईल अजून कमी झालं नाही मी मंत्रालयाच्या सातशे पायऱ्या चढू शकतो मंत्रालयाच्या सात झोर करत धमक्यातून फिरू शकतो मतदारसंघामध्ये काय कामं केलं हे सगळं तुम्हाला माहित आहे आणि मग एवढं जर सगळा आमच्याकडे वेळ आहे काम करण्याची तयारी आहे तरुण पण आमच्याकडे आहे मग अशा वेळेस जर माझ्या सरकार कार्यकर्त्याला संधी न देता जाती पातीच्या धर्माच्या नावावर जर संधी जर तुम्ही द्यायला लागले तर भविष्यातली जी आमची तरुण पिढी आहे जे तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहते की तरुण पिढी मात्र तुम्हाला भविष्यात माफ करणार नाही एवढं मात्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून